कसं काय मंडळी, आज आपण बनवणार आहे खीर. त्यासाठी घ्या पातेल्यामध्ये अर्धा लिटर दूध मस्तपैकी तापून, त्याच्यानंतर घ्या एका वाडीमध्ये साखर, त्याच्यानंतर घ्या थोडीशी शेव खीरमध्ये टाकायची. वासासाठी व्हाईट रोजचा इसेन्स तुम्ही व्हॅनिला पण वापरू शकता बरं का. आणि त्याच्यानंतर घ्या का आपल्याला काजून बदाम बारीक असं केलेलं एका वाटीमध्ये घ्या, बाजूला पिस्ता वरती डेकोरेशन करायला, आणि घ्या थोडी इलायची पावडर. पहिल्यांदा गॅस पेटून घ्या, पॅनमध्ये मस्तपैकी शेव टाकून घ्यायची बरं का. शेव टाकला तिला चांगली गरम अशी भाजून घ्यायची. एखादा चमचा मस्तपैकी तूप टाकून घ्यायचं, म्हणजे अजून चांगलं ती भाजून होते. पाठदिशीने तूप टाकायचं आणि चमच्याने त्याला मस्तपैकी इकडून तिकडून इकडून तिकडून हलून चांगला असा मिक्स करून घ्यायचं बरं का. मिक्स करून घेते तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवर अशा नवीन नवीन व्हिडिओ येत असतात. बघा आता शेव कशी लाल बंद झाली आपली, छानपैकी दिसायला लागली बरं का. आता शेव मस्तपैकी त्या वाटीत काढून घ्या. मस्तपैकी वाटीत काढून घेतले की आपण परत पॅन गॅसवर ठेवून घेऊयात पुढचा कार्यक्रम करायला. गॅस पॅनवर ठेवला की त्याच्यामध्ये काजून बदाम टाकून घ्यायचं आणि चांगलं असं भाजून घ्यायचं. काजू बदाम टाकले की त्याच्यात अर्धा चमचा तूप टाकायचं बरं का, म्हणजे चांगलं भाजून निघतात. लय वेळ नाही ठेवायचं, नाही तर काळं पडून जातात बरं का. पाठदिशीने भाजून घेतो. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पाठदिशीने सबस्क्राईब करून घ्या. बाकीच्या व्हिडिओ पण आपण छान छान टाकतो चॅनलवर. मस्तपैकी भाजून झालं की ती पण आहे त्या वाटीत छानपैकी काढून घ्यायचं बरं का. मस्तपैकी वाटीत काढले आपलं बघा शेवण काजू बदाम चांगलं भाजून तयार आहे. आता घेऊयात साखरेची वाटीन पाठदिशीने त्या दुधामध्ये मस्तपैकी टाकून चांगली गोड गोड खीर बनवाय. मस्तपैकी त्याला साखरेला विरघळून द्यायची बरं का. इलायचीची पावडर पण त्यात टाकून घ्यायची आणि चांगलं असं चमच्याने त्याला मिक्स करायचं, म्हणजे साखर विरघळून जाते, इलायचीची पावडर मिक्स होऊन जाते. पाडा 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 चमच्याने त्याला गोल गोल फिरवायचं. आता बघा साखर हळूहळू कशी विरघळून जाते खालची बरं का. त्याच्यानंतर आपण तयार केलेला माल त्याच्यात टाकून द्यायचा, काजू बदाम आणि शेव. चमचा घ्यायचा आणि मस्तपैकी त्याला मस्तपैकी त्याला हलवून घ्यायचं बरं का. चांगला असं मिक्स करून घ्यायचं का खिरीला रंगरूप यायला लागलाय, गोड गोड वास पण यायला लागलाय बघा, खीर दिसायला लागली छान अशी. आता बघा अशी उकळी फुटली, उकळी फुटली की जो इसेन्स फ्लेवर तो टाकून घ्यायचा, याने चांगला वास सुटतो या खिरीला. मस्तपैकी इसेन्स टाकून घेतला की चमच्याने त्याला पाठ दिशेने हलवून घ्यायचं बरं का. चांगलं मस्त असं हलवून घ्यायचं, म्हणजे खीर आपली चांगली तयार होते. ही आपली खीर तयार झाली. आता पाठ दिशेने वाटीत भरून घेतो प्यायला. तुम्ही पण घरी खीर बनवली का सांगा कमेंट करून.
आणि खीर कशी झाली ती बी सांगा कमेंट करून. आता मस्तपैकी खीर आपण पिऊयात. बघा कशी दिसते. वरती डेकोरेशनसाठी थोडासा पिस्ता टाकून घ्यायचा आणि आपली खीर आता प्यायला एकदम तयार आहे. बघा आपलं फायनल प्रोडक्ट कसं दिसतंय, मस्त दिसते का ना खीर. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब करायला काय विसरू नका बरं का. बाकीचे पण व्हिडिओ चेक करा. आपण मस्तपैकी गुलाबजाम पण बनवले, ते पण व्हिडिओ बघा. आणि अजून भरपूर काय काय गोडधोड नाश्ता जेवण सगळं बनवतोय आपण. हा, तोपर्यंत मस्तपैकी खात राहा आणि बघत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.